कोल्हापूर सत्र न्यायालयाचं निरीक्षण काढून टाका, कोरटकरला हायकोर्टाचा दणका. दुपारी कोल्हापूर कोर्टामध्येच होणार सुनावणी. विधान परिषदेच्या एका जागेसाठी इच्छुकांची भाऊगर्दी, एका जागेसाठी शंभर जागांचे अर्ज, सतरा तारखेला अर्ज दाखल होणार. सुरेश धस, क्षीरसागर यांच्यानंतर सोळंकेंच्या कार्यकर्त्यांचा कारनामा समोर, कार्यकर्त्यांचा मारहाणीचा व्हिडिओ समोर. बीडमधील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती. फरार खोक्याचा अटकपूर्व जामिनासाठी अर्ज, सतीश भोसले उर्फ खोक्याची गाडी पोलिसांकडून जप्त. ठाणे जिल्ह्यामध्ये नाईक विरुद्ध शिंदे संघर्ष पुन्हा एकदा समोर. चौदा गावं नवी मुंबई पालिका हद्दीमध्ये समाविष्ट करण्याला गणेश नाईक यांचा विरोध, श्रीकांत शिंदे यांच्या घोषणेला नाईक यांचं आव्हान. विधान भवनाबाहेर राजू शेट्टी यांचं आंदोलन, रस्त्यावर सोयाबीन फेकून निषेध, पोलिसांकडून आंदोलकांची धरपकड.